Hello everyone, good afternoon, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. रामनवमीला आलेला आहे आमचा सोहम आणि काल मंडे होता, आज आहे ट्यूसडे. तुम्ही दोन दिवस व्हिडिओ काही बनवला नाही, म्हणजे सकाळपासून काही बनवलं नाही आज, काल तर काहीच नाही बनवला. म्हटलं आज काहीतरी स्पेशल बनवते मी. संध्याकाळी साहेबांची आमच्या नाईट ड्युटी आहे. दुपारी मी मस्त हिरवा माठ आणि भाकरी केलेली आणि आता संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळची वाजले साडेतीन आणि साहेबांचा टिफिन द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी बनवते आहे मस्त अशी kathal biryani, म्हणजे फणसाची बिर्याणी. तुम्ही कधी बनवले का फणसाची बिर्याणी? <laughs> तर मी बनवणार, मी पण फर्स्ट टाइमच बनवणार आहे. पण सोहमनं आमच्या पुण्यामध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो ना आत्ता जस्ट, तेव्हा kathal biryani तिथं एक पार्सल घेऊन गेला होता तो, आणि ती खूप छान बिर्याणी होती, त्याला आवडली. मी काल भाजी भाजी करायसाठी म्हणून ॲक्च्युली फणस आणला होता. खूप महाग आहे बरं का, आमच्या गावाकडे एवढे फणसावर फणस पडलेत, कुणी का विचारत पण नाही. <laughs> आणि ए हा एवढासा फणस की नाही अर्धा किलो मी पन्नास रुपयाला आणला. गावाकडे आमच्या आता गेल्यावर तुम्हाला दाखवेल केवढी आमची झाडं आहेत, म्हणजे फणस केवढे आहेत ते. तर चला मंडळी, जास्त बडबड न करता आज छानसे recipe शूट करूया. तसं काही मूड नव्हता माझा recipe वगैरे, म्हणजे व्लॉगच बनवण्याचा नव्हता, पण म्हटलं आज काहीतरी वेगळी recipe आहे आणि असं राहून जात आहे म्हणून म्हटलं चला करूया. इथं काम चालू आहे त्यामुळे आवाज आहे, त्यामुळे दुर्लक्ष करा. तर सगळ्यात आधी मी बनवणार आहे बिर्याणी मसाला. तर बिर्याणी मसाल्याचं मी साहित्य घेतलं आहे, कारण माझ्याकडे बिर्याणी मसाला रेडीमेड अवेलेबल नाही आहे. म्हटलं आता काय करावं, आणि फ्रेश बनवला तर असं पण छान बनते बिर्याणी, काहीतरी नवीन ट्राय करायचं म्हणून चाललेलं आहे. इकडे कांदा कापून घेतला आहे, हा तळायचा आहे, म्हणजे ब्राऊन ओनियन बनवायचा आहे मला. आमच्या कुंडीतला घेतला आहे पुदिना आणि ही आहे कोथिंबीर आणि हे खडे मसाले जे मी म्हणजे तांदूळ भिजवताना शिजवताना टाकणार आहे. आणि हा आहे बासमती राईस, हा मी भिजवून घेतलेला आहे, दोन वाट्या बासमती राईस घेतलेला आहे. म्हणजे आता मी काही खात नाही, म्हणजे बिर्याणी किंवा भाताचं काहीच खात नाही, थोडंसं टेस्ट करेल मी. तर मी तळणार होते माझ्या ह्या लोखंडाच्या कढाईमध्ये. लोखंडाची जी कढई आहे ना माझ्याकडं, ती तळायला मी नेहमी वापरते. पण काय झालं आता त्यात खूपच तेल आहे. काल की नाही मी त्याच्यामध्ये की नाही एक पॅकेट फोडलं तेलाचं आणि ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. म्हटलं एवढं तेल गरम करायचं कशाला, म्हणून मी ही एक माझी ॲल्युमिनियमची कढई आहे, ती मी कधीतरी तळायला असं काही कधीतरी भाजायला वापरते, स्वयंपाकाला जास्त काही वापरत नाही. तर आता मी पहिल्यांदा हां मी तेल नाही घालणार आहे, चुकून घालत होते बोलता बोलता. तर सगळ्यात आधी मला गरम मसाला हा घालायचा आहे आणि याचा मला बिर्याणी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर काय काय आहे बघा, दाखवते तुम्हाला इकडं. तर मसाले बघू शकता काय काय घेतले. मोठी इलायची, छोटी इलायची, दगडफूल आणि दालचिनी, लवंग. त्याच्यानंतर ह्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं ह्याला, बदाम फूल काय, हां काहीतरी विसरायला काय म्हणायचं लक्षात नाही आता माझ्या, मला वाटतं बदाम फुलच म्हणायचं. शहाजिरं, थोडंसं जिरं, तेजपत्ता आणि थोडंसं आपलं धने.
जैत्री जैत्री काहीतरी म्हणा ना, जावेत्री.
हां जावित्री, जावित्री नाव आहे ना मला सोमनं सांगितलं, जावित्री. आणि काय घालायचं, मिरी घालायची राहिली तर मिरी पण घालेल मी. एकदा गरम झालाय तवा, तवा नाही कढई, तर घालूया आपण. हलकं भाजून घ्यायचं, जास्त काही भाजायचं नाही.
हा मसाला भाजायला लागला ना अगदी खमंग असा सुवास घरभर दरवळतो. येतोय ना सोमू?
भाजू दे आधी.
यायला लागलं रे, लगेच टाकल्या टाकल्या आला मला म्हणून म्हटलं. गावाकडं असं की नाही मटण बिटन बनवायला लागलं की असं भारी वाटायचं, असं वाटायचं अरे मसाले भाजले, काहीतरी वेगळं बनतंय कुणाच्या तरी घरात. तर काळी मिरी मी टाकलेली टाकायची विसरले होते, मग टाकावी आता. तर काळी मिरी काही जास्त नाही घालणार आहे मी, आहे चार पाच एवढंच टाकते, कारण खूप तिखट होते ते काळी मिरीनं. बारीक गॅस करून अगदी भाजून घेते. एवढा सगळा काय लागणार नाही आहे, पण थोडा मी जास्त केलाय. भाजलाय, आता काढून घेते हा. थोडासा गार होऊ दे, तोपर्यंत आपण की नाही हा कांदा तळून घेऊया. तेल घालते. आपल्याला आधी हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे फणस. तर फणस मॅरिनेट पंधरा ते वीस मिनटं करून ठेवायचे आहे. मला एक पंधरा वीस मिनटंच वेळ आहे, जास्त नाही आहे. तर मी आधी मॅरिनेट करून घेते. इकडे तेल तापलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया. आधी सगळ्यात आधी मीठ घालते, त्याच्यानंतर हळद, थोडंसं जिरा पावडर, थोडंसं धने पावडर, लाल मिरची पावडर, पुदिना, खूप सारी कोथिंबीर, त्यामध्ये थोडंसं शहाजिरं टाकूया आपण. शहाजिरं आहे, जास्त नको टाकायला. आणि हा हप्ता मी जो मसाला करून घेतलेला आहे बिर्याणी मसाला, ह्याच्यातला थोडासा खूप स्ट्रॉंग म्हणलं आहे. आणि आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये दही, मिरच्या पण टाकायच्या आहेत, अद्रक मिरचीची पेस्ट ती मी करून घेणार आहे आता. आपण दही थोडंसं आंबट पाहिजे, तेवढं टाकलेलं आहे दोन पळ्या दही. आता हे सगळं मिक्स करूया. आणि सगळं ठेवून देते आणि मग मिक्स करते, लई अडचण होते इथं असं. या बरण्या बघा अशा काढायला लागल्या की झाकणं लावा ठेवा. चला हे मी पेस्ट करून घेतलेली आहे, ही घालते. अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे.
याला काही लोक फ्राय करून घेतात, पण नाही घेतलं ते चालेल, किंवा तुम्ही फ्राय जरी फणस करून घेतला ना आधी तरी पण चालते. मी काय फ्राय करून घेतलेलं नाही. हे सगळं आता मिक्स करून घेते चांगलं. फणस फणस बिर्याणी कशी लागते सोम?
बघूया आता.
नव्हे रे, तू खाल्लास ते कशी लागते? लागली म्हणजे कसं लागते, मटणासारखी?
चांगली होती की. मला मटणाची चिकनाची चव आता लक्षात नाही. त्यामुळे
मटन चिकन माहीत नाही त्याच्यामुळं.
पण चांगलं लागते, म्हणजे टेक्स्चर तरी ॲटलिस्ट तसं असतंय. चव काय माहीत नाही एवढं खरं.
चला ह्याला ठेवूया झाकून. किटलीमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भात शिजून घेऊया. आणि हे माझ्याकडे पातेलं बघा, किती दिवसांनी मी बिर्याणी बनवते. नाही म्हणजे सहा महिन्याच्या वर होऊन गेले असेल बिर्याणी म्हणून ना सुमो, हल्ली बनवलेलीच नाही आहे मी बिर्याणी. खाते कोण <laughs> बनवू असं होतंय, त्याच्यामुळं बनवलेलीच नाही. म्हणजे मला चिकन बिकन बिर्याणी बनवायची बरं का नाही. चिकन बिर्याणी पण माझ्या चॅनलवरती ब्लॉग असेल, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामध्ये घातले मी मीठ, मीठ थोडं जास्त घालायचं आणि एक दोन मिरच्या घालूया, थोडीशी कोथिंबीर आणि हा आहे खडा मसाला. पाणी उकळलेलंच आहे त्याच्यामुळे आता हे राईस घालून घेते. पाणी जेव्हा आपण उकळतो ना, थोडंसं मीठ जास्त घालायचं, म्हणजे पाणी आपण चाखून बघितल्यानंतर खारट लागलं पाहिजे. असं केल्याने की नाही भाताला चांगली चव येते आणि मीठ पण अगदी व्यवस्थित लागतं. हा इकडं भात होतोय. आता आपण इकडं कांदा फ्राय करून घेऊया. तेल गरम झालंय, चिमणी चालू करणार आहे मी, आवाज येणार आहे. पण त्याआधी की नाही हे थोडंसं पाणी घेतले मी, गरम पाणी. त्याच्यामध्ये आपण केशर भिजत घालूया. तुम्ही दुधामध्ये पण घालू शकता, माझ्याकडे दूध नाही आहे त्यामुळे मी पाण्यात भिजत घालायला. बिर्याणी करायचं म्हणजे लई भानगडे असतं, पण करायचं कधीतरी. आता हे थोडंसं होईल, छान कलर येईल बघा, छान आहे हे केशर. तिकडे तेल गरम झालं आहे, घालते मी कांदा. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर फ्राय होतोय कांदा.
हा आहे आमचा सोम, एक दोन सेकंड शूटिंग करतोय, तिकडे जातोय, दोन सेकंड शूटिंग करतोय, तिकडे जाऊन बसतोय. <laughs> इकडं कांदा फ्राय होतोय, पण हे की नाही आपण तांदूळ बघूया. आपण एटी टू नाईंटी पर्सेंट आपल्याला शिजवायचं आहे. नाईंटी पर्सेंट शिजलेला आहे, टेन पर्सेंट आहे याच्यामध्ये करसर. तर आता आपण हा काढून घेऊया आणि याच्यामध्ये आपण भाजी फणसाची फोडणी घालूया. कांदा फ्राय व्हायला खूपच वेळ लागतोय. तांदूळ छान आहे, अगदी सुगंध सुटलाय. खडे मसाले काढून टाकूया, म्हणजे की नाही तोंडात येणार नाहीत. कांदा फ्राय झालेला आहे, आपण हा काढून घेऊया. मला असं तळलेला कांदा खायला फार आवडते, लई कॅलरीज असतात त्याच्यात. अगदी खुला खुला होणार आहे हा, छान होणार आहे. मला आत्ताच आवाज यायला लागलाय. थोडंसं याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. ॲक्च्युली आधीच घालायला पाहिजे होता मॅरिनेशन केलं तेव्हा, पण तेव्हा काय माझ्याकडे कांदा अवेलेबल नव्हता, म्हणून आत्ता घालते. असं खमंग तरी आलाय स्मेल, मला तरी आलाय. चला हा गॅस चालू करूया. तर हे कांद्याचं जे तळलेलं तेल आहे ना तेच आपण घेऊया. याच्यामध्ये मी तेजपत्ता जरी आणि एक एक तेजपत्ता घालते छोटासा, आणि थोडंसं जिरं जर ठेवू परत थोडंसं जिरं घालूया. आणि आपण आता हा कांदा घालून घेते याच्यामध्ये, एक मिरची, कांदा चांगला भाजला की आपण फणस घालून शिजवून घेऊया, थोडंसं पाणी घालून. कांदा बघा एकदा खुला खुला असं झालाय आणि छान झालाय, खायला पण चांगला लागलाय. तुम्हाला पाणी तिथलीच गरम करायला ठेव. कांदा भाजलाय, आता फणस घालूया. फणस त्यात टाकून ते पाणी त्याच्यात टाक. आता हे शिजवून घ्यायचं आहे. थोडं ताट ठेवते वरती, ह्याच्यात टाकूया आपण हे मॅरिनेशन केलेलं थोडंसं पाणी, म्हणजे हे आपल्याला गरम झालं ना परत त्याच्यातच ओतता येईल. गावी जायचं रिझर्वेशनचा गावी जायचा रिझर्वेशनचा चाललेला इश्यू, इतकं रिझर्वेशन फुल आहे ना मे महिन्यात भयानक. सोम पाटील आलेले आहे, त्यामुळे आम्ही रिझर्वेशन करायचं बघायला लागलोय. आणि आम्ही ह्या वेळेला कुठेतरी वेगळ्या ट्रेननं चाललेलो आहोत. <laughs> ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. चला आता इकडं फणसाची भाजी शिजलेली आहे, तर मी इकडं बंद करते गॅस. याच्यातली थोडीशी फणसाची भाजी काढून घेते, म्हणजे की नाही लेअर करायला. मी काही जास्त लेअर करणार नाही आहे, एक खालचा आणि एक मध्ये एवढा लेअर करेल. तर इकडं बघू शकताय तुम्ही, इकडं आता मी लेअर लावते, तुम्ही इथं बघा. तुम्ही इकडं आण रे मोबाईल. तर हा फणसाचा लेअर आहे. आता आपण भात घालूया. जरा खडे मसाले टाकूया काढून. त्याच्यावरती की नाही आपण हा फणस घालूया. थोडासा चांगला लेअर टाकून घ्यायचा. त्याच्यावर पुदिना आणि कोथिंबीर, थोडंसं तूप टाकायचं. म्हणजे भात अगदी की नाही छान मौसूद होतोय तूप टाकल्यामुळं. आता आपण एक वरची लेअर, अरे कांदा टाकायचा राहिलाच की, जाऊ दे आता वरती टाकू कांदा. कांदा करून घेतलाय तळून आणि टाकायचं राहिला. सगळ्यांनी टाका बरं का. बघा एकदम कुरकुरीत झालाय असा. वरती घालूया कोथिंबीर आणि पुदिना.
आणि आपण याच्यामध्ये केशर कुठं ठेवलं का सोनू? बघा केशरला का किती भारी कलर आला. आपण घालूया हे केशरचं पाणी.
केशर.
आणि हे थोडंसं की नाही जे मी हे शिजवून घेतले ना भात आणि तिचं जे पाणी काढलं होतं आपण त्यातलं जरासं पाणी घालूया. तर आपल्याला दम द्यायचा आहे, झाकण ठेवते. कांदा अजून घालू? सोम म्हणतोय आमचा कांदा अजून घाल. कशाला अजून कांदा चांगला लागतोय.
हम्म.
तर आता आपण झाकण ठेवूया. हे की नाही झाकण जर असं असं हे आहे म्हणजे अगदी परफेक्ट बसत नाही, काय माहिती का झाकण जरा तिरकाय म्हणायचं की भांडं तिरकाय म्हणायचं कळलं नाही मला. आपण ह्या तव्यावरती ठेवूया. तवा गरम करून घेतलाय, त्याच्यावरती आपण पंधरा ते वीस मिनटं दम देऊन घेऊया. तर बसतो बरोबर. चला मंडळी पसारा आवरते. चला बिर्याणीचा गॅस बंद करून दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण ओपन करूया. खुल जा सिम सिम. ओ वाव, रणवीर बरार असा सुगंध घेऊया. रणवीर बरारच्या चॅनलवरती बघू शकता. दाखवूया अशी बिर्याणीचं कलर त्याला ह्याला किती मस्त आलेला आहे. हा जो कलर दिसतोय ना तुम्हाला, हा केशरी कलर, हा की नाही प्युअर आपला केशरचा आहे. ती भारी कलर आलाय बघा. वाव मस्त. भात पण अगदी दाना दाना मोकळा झालाय, तळाला पाणी वगैरे काहीच नाही. आता खाल्ल्यानंतर समजणार आहे कशी झालेली आहे. आता साहेबांचा आमच्या डबा पॅक करते. आणि तुम्हाला जर ही अशी बिर्याणी आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का, प्लीज लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय मला सपोर्ट करा. <laughs> छान छान रेसिपीज मी बनवायला मला प्रोत्साहित करा. माझा एक तरी व्हिडिओ जरी व्हायरल गेला ना तर तुम्हाला असले असले recipe देईन ना मी. <laughs> खरंच खूप छान छान recipe देऊ शकते मी, पण मला असं मूडच येत नाही ते असं हे व्ह्यूज नसल्यामुळं. पण नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जॉईनचं बटन पण दाबा बरं का. <laughs> म्हणजे सगळ्यांनीच नाही दाबा, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी दाबा. आपले मेंबर व्हा. अहो तुम्ही जेवणार आहे, डबा नेणार आहे.
असं गार करून घेणार आहे मी. आणि थोडासा व्हाईट राईस घालूयावरती, म्हणजे असं छान दिसते जरा. आणि पुदिन्याचा एक पत्ता. बघा सोमनं आमच्या पुदिना केवढा आणला आहे. चला शोसाठी म्हणून ठेवलेला आहे. <laughs> अशी बिर्याणी करा आणि सबस्क्राईब करा, फुकट आहे बरं का सबस्क्राईब करणं. सांगावे कशी झालेली आहे, तू खाल्लेलाच ती तशी झाली का सांग.
त्यांचा मसाला जरा वेगळा होता.
पण याला तू किती मार्क्स देशील दहापैकी?
पण हा नाईन नाईन पॉईंट टू.
नऊ ना? अरे वा वा वा, thank you thank you so much. म्हणजे मी सक्सेसफुल झालेला आहे माझा प्लॅन फणसाच्या बिर्याणीचा.
चांगले झाले, ते छान झाले.
मी झाले मी म्हणजे मी पण खाऊन बघितले, मी मला पण आवडली, मी पण पहिल्यांदाच खाल्ली. चला म्हणजे आपण बनवायला बरं ना नेक्स्ट टाईम.